दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update 17 जून 2025 सायंकाळची स्थिती. उजनी धरण आता 52.94% असं उपयुक्त पाणी पातळीमध्ये भरलेलं आहे आणि सकाळपासून जवळपास 2% पाणी उजनी जलाशयामध्ये वाढलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे दौंड जवळची आवक ही वाढत चाललेली आहे. सकाळी 14,000 क्युसेकनं पाणी उजनी जलाशयामध्ये होतं, तर सायंकाळी 6 वाजता हा विसर्ग 20,336 क्युसेक इतका होता. पुणे परिसर, घाटमाथा आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये होत असलेला पाऊस यामुळे उजनी जाणारी पाण्याची आवक ही वाढत चाललेली आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 92 TMC इतका आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 28.36 TMC इतकं आहे. धरणाची वाटचाल आता उपयुक्त पाणी पातळी 60 म्हणजे 60% भरण्याकडे सुरू आहे. उजनीतून कोणत्याही योजनेकरता सध्या पाणी सोडलं जात नाहीये. पुढील 2 ते 3 दिवस भीमा खोरे, घाटमाथा आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात चांगला पाऊस बरसेल असा अंदाज आहे.